Shri Saibaba Lok Prabodhan कला विज्ञान व तंत्रज्ञान महाविद्यालय वडनेर च्या ऑनलाईन अभ्यास वर्गामध्ये सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत. विद्यार्थ्यांनो, आज आपण BA भाग 1 सत्र 2 विषय मराठी ची दुसरी कविता अभ्यासासाठी घेत आहे. या कवितेचं शीर्षक आहे उषःकाल होता होता. कवी आहे सुरेश भट. सुरेश भट यांची ही कविता लोकजीवनातलं वास्तव, राजकीय जीवनातलं वास्तव, धर्मजीवनातलं वास्तव, त्यामध्ये असणारा विरोधाभास आपल्यासमोर मांडणारी आहे. मराठी साहित्यामध्ये आणि मराठी मनामध्ये आपला प्रभाव राखून असणारी उषःकाल होता होता काळरात्र झाली, अरे कुणा आयुष्याच्या पेटवा मशाली ही कविता आहे. मागच्या भागामध्ये आपण या कवीचा परिचय बघितला होता आणि कवितेचा काही भाग सुद्धा बघितला होता. आजच्या भागामध्ये सुद्धा आपण उर्वरित कविता आपण बघणार आहे. कवितेच्या आशयामध्ये असं म्हटलं जाते की स्वातंत्र्यानंतरच्या आशावादी वृत्तीचा विशिष्ट घटनांच्या पार्श्वभूमीवर झालेला भ्रमनिरास आणि सर्वत्र दिसणारा समाज वास्तवातील विरोधाभास या ओजस्वी गीतरचनेतून यावर ओजस्वी गीतरचनेतून कवी नेमके बोट ठेवताना दिसतो. स्वातंत्र्यानंतर झालेला भ्रमनिरास आणि समाज वास्तवातील विरोधाभास या दोन गोष्टीवर कवी इथे बोट ठेवताना आपल्याला दिसतो. कवी या कवितेमध्ये पुढे म्हणतात, तेच घाव करीती फिरुनी या नव्या कट्यारी, तेच दंश करीती आम्हा साप हे विषारी, आम्ही मात्र ऐकत असतो आमची खुशाली, तिजोऱ्यात केले त्यांनी बंद स्वर्ग साथी, आम्हावरी संसाराची उडे धूळ माती, आम्ही ती स्मशाने ज्यांना प्रेतही न वाटी.
अशा कशा ज्याने त्याने गाडल्या उमेदी, असा कसा जो तो येथे होतसे खरेदी. या अपार दुःखाची ही चालली दलाली. उभा देश झाला आता एक बंदिशाला, जेथे देवकीचा पाळणा दुधाने जळाला. कसे पुण्य दुर्दैवी अन पाप भाग्य खुशाली. कवीच्या या संपूर्ण कवितेमध्ये विद्रोहाची भावना दिसते. तत्कालीन लोकजीवनाविषयी प्रक्षोभ दिसतो. तत्कालीन लोक समाज वास्तवातील विरोधाभास कवी इथे दाखवून देतो. म्हणून कवी म्हणतो की तेच भाव करीती फिरुनी या नव्या कट्यारी. भाव तेच आहे, फक्त कट्यारी म्हणजे शस्त्र या नवे, हे नवे आहेत, म्हणजे शस्त्र धारण केलेले लोक नवे आहेत. स्वातंत्र्यापूर्वी इंग्रजांनी जे केलं होतं, जणू काही स्वातंत्र्योत्तर कालखंडामध्ये हे इथले लोक इंग्रजासारखेच करत आहेत. इंग्रजामध्ये जशी इंग्रजी राजवटीमध्ये ज्याप्रमाणे जशी शोषण व्यवस्था होती, तीच शोषण व्यवस्था जणू काही स्वातंत्र्योत्तर काळामध्ये भारतीयांनी भारतीयाच्या विरुद्ध चालवलेली होती. तेच दंश करीती आम्हा साप हे विषारी. स्वातंत्र्यापूर्वी ब्रिटिश साप दंश करत होते, स्वातंत्र्योत्तर काळामध्ये भारतीय सापच भारतीयांना दंश करायला लागले. आम्ही मात्र ऐकत असतो आमची खुशाली, आणि आम्ही मात्र आमचीच खुशाली ऐकत आहोत. म्हणजे आम्ही स्वमग्न झालेलो आहोत, आम्ही आत्ममग्न झालेलो आहोत. आम्हाला बाकीच्याशी काही देणं घेणं नाही, आम्ही आपल्या जगामध्ये पडलेलो आनंदी आहोत, अशी आपण भावना करून घेतलेली आहे. स्वतःच्या कोशामध्ये राहण्याची ही मानसिकता इथे तत्कालीन लोकांची मानसिकता कवीने येथे शब्दबद्ध केलेली दिसून येते. तिजोऱ्यात केले त्यांनी बंद स्वर्ग साती, आम्हावरी संसाराची उडे धूळ माती. त्यांनी <clears throat> सगळे स्वर्ग साथी तिजोऱ्यामध्ये बंद केलेले आहेत. आम्हावरी संसाराची उडे धूळ माती. सगळे स्वर्ग म्हणजे सगळ्या चांगल्या गोष्टी, सगळे सुख त्यांनी स्वतःच्या बाजूला ओढून घेतलेले आहे. आणि जे जे काही म्हणून अशुभ आहे, जे जे काही म्हणून त्याज्य आहे, त्या गोष्टी आम्हासारख्या सर्वसामान्य लोकांसाठी टाकून दिलेल्या आहेत. म्हणजे 10% लोकांनी स्वतःकडे सगळ्या गोष्टी ठेवून घेतल्या आहेत आणि 90%च्या वाट्याला काहीही मिळालेलं नाही. हा आक्रोश ते कवी व्यक्त करताना दिसतो.
आम्ही ती स्मशाने ज्यांना प्रेतही न वावे. आणि आम्ही ते अभागी लोक आहोत की ज्यांच्या प्रेतांना स्मशानसुद्धा लाभणार नाही. एवढी वाईट अवस्था आमच्यावरती आहे. सर्वसामान्य माणसाची अवस्था, मध्यमवर्गीय माणसाची अवस्था स्वातंत्र्योत्तर कालखंडामध्ये काय झाली होती, सर्वसामान्यांचं जीवन कसं होतं, भारतीय माणसाची मानसिकता कशी होती, इथलं लोकजीवन कसं होतं, हेच कवींनी या कवितेमध्ये मांडलेलं दिसतं. आजच्या भागामध्ये एवढंच. यानंतर आपण कवितेचा उर्वरित भाग पुढच्या तासिकेमध्ये बघू. धन्यवाद.